नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी, आपल्याला जे काही हवं आहे ते प्राप्त करण्यासाठी एक अत्यंत पॉवरफुल उपाय सांगणार आहे. बघा, आज पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक पॉवरफुल रेमेडी. बऱ्याच वेळा काय होतं, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, आपल्याला जे काही हवं आहे ते प्राप्त करण्यासाठी आपण देवधर्म करतो, पूजा पाठ करतो, मंत्रस्तोत्र म्हणतो, आपण उपाय करतो, साधना करतो, बऱ्याच गोष्टी करतो, पण कुठेही अनुभव येत नाही. आपलं कुठलंच काम मार्गी लागत नाही, कुठल्याच गोष्टीत आपल्याला अनुभव येत नाही. बऱ्याच वेळा सगळं करून आपण हारतो, थकतो, थांबतो आणि आपल्याला कुठला मार्गही दिसत नाही. जे लोक हरून जातात, जे लोक थांबून जातात, ज्या लोकांना मार्ग दिसत नाही ते लोक लॉ ऑफ अट्रॅक्शनकडे येतात. लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये ब्रह्मांडाची इतकी शक्ती आहे की आपण जे मागू ते ब्रह्मांड आपल्याला दुपटीने देतं, फक्त ते मागता आलं पाहिजे. आज मी तुम्हाला याच लॉ ऑफ अट्रॅक्शनची इच्छापूर्तीची जी रेमेडी सांगणार आहे ती अवश्य करा. तुम्हाला घर घ्यायचं आहे, तुमची एखादी वस्तू हरवलेली आहे, तुम्हाला स्वतःची गाडी घ्यायची आहे, व्यवसायात प्रगती हवी आहे, चांगली नोकरी हवी आहे किंवा अन्य कुठलीही इच्छा असेल, तुम्ही ही रेमेडी करू शकता. आता कुठल्या दिवशी करावी, तर जो दिवस तुम्हाला आवडतो. कोणाला सोमवार आवडतो, कुणाला मंगळवार आवड आवडतो, कोणाला गुरुवार आवडतो, शुक्रवार, शनिवार, प्रत्येकाला एक तरी वार आवडत असतो. म्हणजे आपण एखादा दिवस आपल्यासाठी लकी म्हणतो की हां, गुरुवाराला की माझी कामं होतात, सोमवाराला की माझ्या आयुष्यात काहीतरी चांगलं होतं. प्रत्येकासाठी एक तरी दिवस हा लकी वाटतो. त्याच दिवशी ही टेक्निक जी आहे ती तुम्हाला यूज करायची आहे. सगळ्यात पहिले काय करायचं आहे तर सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात या टेक्निकसाठी, या उपायासाठी तुम्हाला जवळपास एक पंधरा ते वीस मिनटं द्यायची आहेत. स्वतःला पूर्ण पॉझिटिव्ह करायचं आहे, स्वतःला पूर्ण शांत करायचं आहे, एकाग्र करायचं आहे. ज्या ठिकाणी तुम्ही ही टेक्निक करण्यासाठी बसाल, म्हणजे हा उपाय करण्यासाठी तुम्ही बसाल, तिथे एकांत असावा. कुणीही हा उपाय करत असताना तुम्हाला विचारू नये, मध्ये येऊ नये किंवा तुमच्याशी बोलू नये. शिवाय तुम्हाला सुद्धा कुणाशीच बोलायचं नाही, नाहीतर तुम्ही हा उपाय करताय आणि तुम्हाला फोन आल्यामध्येच उठलात नाही चालणार. अत्यंत शांत ठिकाणी, निवांत ठिकाणी तुम्हाला हा उपाय करण्यासाठी बसायचा आहे. सगळ्यात पहिले आपले डोळे बंद करायचे, स्वतःला पूर्ण पॉझिटिव्ह करायचं आणि मी जे वाक्य सांगतेय ते वाक्य फक्त एकवीस वेळा म्हणायचं. सगळ्यात पहिले म्हणायचं, thank you divine for showing me.
Thank you divine for showing me, मला एक लाख रुपये मिळालेले आहेत. Thank you divine for showing me, माझ्याकडे स्वतःचं घर आहे. Thank you divine for showing me, मला मनासारखी नोकरी लागलेली आहे. आता मी वेगवेगळ्या इच्छा म्हणतीये, पण तुम्हाला एकच इच्छा म्हणायची आहे. सर्वप्रथम ही रेमेडी तुम्हाला एकाच इच्छेसाठी करायची आहे. कुठली पण इच्छा असेल, गाडी घ्यायची आहे, बंगला बांधायचा आहे, पैसे हवे आहेत, कर्जमुक्ती हवी आहे, नोकरी हवी आहे, प्रमोशन हवं आहे, विवाह करायचा आहे, मुलं हवी आहेत, काहीही असेल, तुम्हाला फक्त म्हणायचं आहे thank you divine for showing me, माझा विवाह जुळलेला आहे. Thank you we sorry thank you divine for showing me, माझ्याकडे खूप पैसा आलेला आहे. आता या वाक्याचा अर्थ मी तुम्हाला सांगते की thank you divine म्हणजे thank you ब्रह्मांड, युनिवर्स, मी तुमची खूप आभारी आहे, तुम्ही मला बघत आहात. युनिवर्स, ब्रह्मांड, मी तुमची खूप आभारी आहे, तुम्ही मला बघत आहात आणि माझ्याकडे खूप पैसा आलेला आहे. बघा, पुन्हा एकदा सांगते सांगते thank you <clears throat> म्हणजे धन्यवाद ब्रह्मांड, माझ्याकडे खूप पैसा आलेले आहेत आणि तुम्ही मला बघत आहात. Thank you ब्रह्मांड, thank you ब्रह्मांड, तुम्ही मला बघत आहात आणि माझ्याकडे चांगली नोकरी आलेली आहे. या वाक्याचा हा अर्थ होतो. बघा, एकवीस वेळा तुम्हाला हे एकच वाक्य म्हणायचं आहे. एकवीस वेळा thank you divine for showing me आणि तुमची इच्छा, पुन्हा thank you divine for showing me, पुन्हा तुमची इच्छा, असं एकवीस वेळा पूर्ण तुमचं म्हणून झालं. एक पंधरा वीस मिनटं आपली जी काही आहेत ही पूर्ण झाली की त्याच्यानंतर तुम्हाला एक पाच मिनटं त्याच जागी बसायचं आहे. जी काही आपली इच्छा असेल त्या इच्छेला आपल्याला पॉझिटिव्ह अफॉर्मेशन द्यायचे आहे. तुम्हाला मेडिटेशन करायचं आहे आणि त्या इच्छेला तुम्हाला मॅनिफेस्टेशन करायचं आहे. म्हणजे एक पाच मिनटं डोळ्याच्या समोर ते चित्र आणायचं आहे की हो, माझ्या आजूबाजूला पैसे आहेत, हो माझ्याकडे पैसे येत आहेत, हो माझ्या घरात पैसे आहेत, माझ्या पर्समध्ये पैसे आहेत, माझ्या कपाटामध्ये पैसे आहेत, खरंच माझ्याकडे पैसे आलेत, खरंच माझ्याकडे म्हणजे माझं जे काम होतं ते झालेलं आहे, आता माझी पैशांची अडचण दूर झालेली आहे. असं तुम्हाला पाच मिनटं ते मेडिटेशन करायचं आहे, पाच मिनटं त्याला मॅनिफेस्टेशन करायचं आहे आणि मग त्या जागून तुम्ही उठू शकता. आता ज्या दिवशी ही रेमेडी तुम्ही कराल, समजा सोमवारी करताय किंवा गुरुवारी करताय, ज्या दिवशी तुम्ही कराल त्या दिवसापासनं तुम्हाला कमीत कमी एकवीस दिवस ही टेक्निक करायची आहे. किती? एकवीस दिवस. तुम्ही दिवसातून एक वेळा करू शकता, दिवसातून दोन वेळा करू शकता किंवा दिवसातून तुम्ही तीन वेळासुद्धा करू शकता. सकाळ, दुपार, संध्याकाळ. अजून जास्त वेळ असेल तर तुम्ही अजूनही जास्त करा. तुम्ही दिवसातून जेवढ्या जास्त वेळा ही टेक्निक कराल तेवढ्या लवकर तुम्हाला याचा अनुभव येईल. बघा, मासिक धर्म असेल, सुतक असेल, सुयर असेल, कुठलेही नियम नाही, कुठल्याही प्रकारचे पथ्य नाही, काहीच नाही.
फक्त एकच नियम आहे, तो म्हणजे हा उपाय करत असताना, ही टेक्निक यूज करत असताना मनात कुठेही तुम्हाला निगेटिव्हिटी आणायची नाही, चुकूनही नाही. पूर्ण स्वतःला पॉझिटिव्ह ठेवायचं आहे. पॉझिटिव्हिटी ठेवूनच तुम्हाला ही टेक्निक करायची आहे. समजा टेक्निक करायला सुरुवात केली आणि दुसऱ्याच दिवशी काम झालं तर पुन्हा करू नका. समजा टेक्निक करायला सुरुवात केली, रेमेडी करताय आणि पाचव्याच दिवशी ती ती इच्छा तुमची पूर्ण झाली. समजा पाचव्याच दिवशी तुम्हाला नोकरी मिळाली तर पुन्हा करायची गरज नाही. समजा सहाव्याच दिवशी तुमच्याकडे पैसा आला तर पुन्हा करण्याची गरज नाही. रेमेडी करायला सुरुवात केली आणि तिसऱ्याच दिवशी तुम्हाला इंटरव्ह्यूचा कॉल आला तर तुम्हाला पुढेही टेक्निक करण्याची गरज नाही. म्हणजे जर तुमची इच्छा मध्येच पूर्ण झाली तर तुम्ही तेवढेच दिवस करा आणि तिथेच थांबवा. पण एखादी मोठीच इच्छा असेल जी पूर्ण होता होता सतत राहत असेल, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी एकवीस दिवस तरी आवर्जून लागतील. त्यामुळे कमीत कमी एकवीस दिवस ही रेमेडी करा. एकवीस दिवसांच्या आत तुमची इच्छा शंभर टक्के खात्रीने सांगते पूर्ण होईल. पुन्हा एकदा सांगते, फक्त पॉझिटिव्ह राहायचं. Thank thank you divine for showing me, म्हणजे मी धन्यवाद ब्रह्मांड, तुम्ही मला बघत आहात आणि माझी नोकरीची इच्छा पूर्ण झालेली आहे, असं तुम्हाला वाक्य जे आहे हे सतत म्हणायचं आहे. आता मी जो मराठीत अर्थ सांगितलेला आहे तो नाही म्हणायचा, मी फक्त तुम्हाला सांगण्यासाठी ते म्हटलेलं आहे. फक्त तुम्हाला एकच वाक्य म्हणायचं आहे, thank you divine for showing me, thank you divine for showing me, मला नोकरी लागलेली आहे. Thank you divine for showing me, मला माझ्याकडे पैसा आलेला आहे. Thank you divine for showing me, माझी पैशांची समस्या दूर झालेली आहे. Thank you divine for showing me, माझं स्वतःचं हक्काचं घर झालेलं आहे. Thank you divine for showing me, मी जमीन खरेदी केलेली आहे. असं जे काही असेल ते तुम्हाला सतत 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 तुम्हाला एकवीस दिवस म्हणत राहायचं आहे. खूप साधा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.